कुमार शिंदेच्या विरोधात वंचित पाहिजे. तो मतदारसंघ आहे नांदेड. नांदेड हा महत्त्वाचा मतदारसंघ आहे जिथे माजी मुख्यमंत्री Ashok chavhan यांचा पराभव झाला. प्रताप चिखलीकर बीजेपीचे यांनी Ashok chavhan यांचा पराभव केला 40,148 मतांनी. इथे वंचितच्या उमेदवाराला 1,61,910 मतं पडलेली आहेत. मराठवाड्यातला दुसरा मतदारसंघ आहे परभणी. इथे शिवसेनेचे संजय जाधव राष्ट्रवादीच्या राजेश विटेकर यांचा पराभव करून निवडून आले. 42,199 मतांनी पराभव केला. इथे वंचितच्या उमेदवाराला 1,48,880 मतं पडलेली आहेत. त्यानंतर यवतमाळ वाशिममध्ये सुद्धा शिवसेनेच्या भावना गवळी निवडून आल्या. त्यांनी माणिकराव ठाकरेंचा 1,17,000 मतांनी पराभव केला. इथेही वंचितच्या उमेदवाराला 82,960 मतं पडली. आणि औरंगाबादची कहाणी वेगळी आहे, जिथे इम्तियाज जलील MIMचे निवडून आले. वंचितवाले म्हणतात ते आमच्यामुळे निवडून आले, पण खरं तर बंडखोर उमेदवारामुळे ते निवडून आले. बंडखोर उमेदवाराने शिवसेनेची मतं खाल्ल्यामुळे ते निवडून आले. ही सत्य परिस्थिती आहे. म्हणजे वंचितमुळे भाजपचा कसा फायदा झाला यासाठी मी तुम्हाला ही आकडेवारी दाखवली. वंचित वेगळं लढलं, वंचित स्वतंत्रपणे लढलं, त्यामुळे बुलढाणा, त्यानंतर गडचिरोली चिमूर, हातकणंगले, नांदेड, परभणी, सांगली, सोलापूर, यवतमाळ या मतदारसंघामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि त्यांच्या मित्रपक्षांचं मोठं नुकसान झालेलं आहे. भारतीय जनता पक्षाच्या आनंदाचं हेच कारण आहे. या मतदारसंघात विदर्भातल्या किमान 4, पश्चिम महाराष्ट्रातल्या किमान 2 ते 3 मतदारसंघामध्ये आणि इतर ठिकाणी वंचित स्वतंत्रपणे लढलं तर आपल्याला थेट फायदा होईल असं भाजपला वाटतंय ते यामुळेच. म्हणजे जेवढा फायदा एकनाथ शिंदे आणि अजित पवारांमुळे होणार नाही तेवढा फायदा वंचित स्वतंत्रपणे लढल्यामुळे होईल. गेल्या वेळेला काँग्रेसने वंचितवर भाजपची बी टीम असल्याचा आरोप केला होता. भाजपने वंचितला पडद्याआडून मदत केली असाही आरोप काँग्रेसच्या प्रवक्त्यांनी केला होता. अजून यावेळेला असा आरोप झाला नाही, पण वंचितने महाविकास आघाडीपासून फारकत घेतली. वंचितने जर स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेतला किंवा वंचितने स्थानिक पातळीवर काही देवाणघेवाण केली, समझोते केले, तर हा आरोप पुन्हा एकदा होऊ शकतो. मुद्दा हा आहे की तुम्ही भाजपची बी टीम आहात की नाही हा महत्त्वाचा प्रश्न नाही. तुम्ही जर वेगळे लढलात तुम्ही जर मोदी विरोधी आघाडीच्या पेक्षा वेगळे लढलात, स्वतंत्रपणे लढलात, कारणं काही दिलीत तरी त्याचा फायदा भाजपला होणार आहे, हे वंचितचे प्रकाश आंबेडकर यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. आमचा मुख्य शत्रू मोदी असं म्हणायचं आणि दुसरीकडे प्रत्यक्ष वागणं मात्र भाजपला फायदा करून देणार असेल तर लोक तुमच्यावर विश्वास कसा ठेवतील, हा खरा प्रश्न आहे. मित्रो, 2019च्या निवडणूक कुमार शिंदेच्या विरोधात वंचितकडे गेली आणि भाजपचा विजय झालेला आहे. आणखी एक मतदारसंघ आपण बघायला पाहिजे, तो मतदारसंघ आहे नांदेड. नांदेड हा महत्त्वाचा मतदारसंघ आहे, जिथे माजी मुख्यमंत्री Ashok chavhan यांचा पराभव झाला. प्रताप चिखलीकर बीजेपीचे यांनी Ashok chavhan यांचा पराभव केला 40,148 मतांनी. इथे वंचितच्या उमेदवाराला 1,61,910 मतं पडलेली आहेत. मराठवाड्यातला दुसरा मतदारसंघ आहे परभणी. इथे शिवसेनेचे संजय जाधव राष्ट्रवादीच्या राजेश विटेकर यांचा पराभव करून निवडून आले. 42,199 मतांनी पराभव केला. इथे वंचितच्या उमेदवाराला 1,48,880 मतं पडलेली आहेत. त्यानंतर यवतमाळ वाशिममध्ये सुद्धा शिवसेनेच्या भावना गवळी निवडून आल्या. त्यांनी माणिकराव ठाकरेंचा 1,17,000 मतांनी पराभव केला. इथेही वंचितच्या उमेदवाराला 82,960 मतं पडली. आणि औरंगाबादची कहाणी वेगळी आहे, जिथे इम्तियाज जलील MIMचे निवडून आले. वंचितवाले म्हणतात ते आमच्यामुळे निवडून आले, पण खरं तर बंडखोर उमेदवारामुळे ते निवडून आले. बंडखोर उमेदवाराने शिवसेनेची मतं खाल्ल्यामुळे ते निवडून आले. ही सत्य परिस्थिती आहे. म्हणजे वंचितमुळे भाजपचा कसा फायदा झाला यासाठी मी तुम्हाला ही आकडेवारी दाखवली. वंचित वेगळं लढलं, वंचित स्वतंत्रपणे लढलं, त्यामुळे बुलढाणा, त्यानंतर गडचिरोली चिमूर, हातकणंगले, नांदेड, परभणी, सांगली, सोलापूर, यवतमाळ या मतदारसंघामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि त्यांच्या मित्रपक्षांचं मोठं नुकसान झालेलं आहे. भारतीय जनता पक्षाच्या आनंदाचं हेच कारण आहे. या मतदारसंघात विदर्भातल्या किमान 4, पश्चिम महाराष्ट्रातल्या किमान 2 ते 3 मतदारसंघामध्ये आणि इतर ठिकाणी वंचित स्वतंत्रपणे लढलं तर आपल्याला थेट फायदा होईल असं भाजपला वाटतंय ते यामुळेच. म्हणजे जेवढा फायदा एकनाथ शिंदे आणि अजित पवारांमुळे होणार नाही तेवढा फायदा वंचित स्वतंत्रपणे लढल्यामुळे होईल. गेल्या वेळेला काँग्रेसने वंचितवर भाजपची बी टीम असल्याचा आरोप केला होता. भाजपने वंचितला पडद्याआडून मदत केली असाही आरोप काँग्रेसच्या प्रवक्त्यांनी केला होता. अजून यावेळेला असा आरोप झाला नाही, पण वंचितने महाविकास आघाडीपासून फारकत घेतली. वंचितने जर स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेतला किंवा वंचितने पडद्यामागे काही सेवन केली, समझोते केले तर हा आरोप पुन्हा एकदा होऊ शकतो.
तुम्ही जर मोदी विरोधी आघाडीच्या पेक्षा वेगळे लढलात, स्वतंत्रपणे लढलात, कारणं काही दिलीत तरी त्याचा फायदा भाजपला होणार आहे, हे वंचितचे प्रकाश आंबेडकर यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. आमचा मुख्य शत्रू मोदी असं म्हणायचं आणि दुसरीकडे प्रत्यक्ष वागणं मात्र भाजपला फायदा करून देणार असेल तर लोक तुमच्यावर विश्वास कसा ठेवतील, हा खरा प्रश्न आहे. मित्रो, 2019च्या निवडणुकीत